देवळाच्या आत आपण जात आहोत आता. हे देऊळ आहे. ईश्वराचे दर्शन झाले. आता पुढे चाललोय आम्ही.
तो मुलगा लांब मला आवाज माहिती आहे आपला.
जिकडे जाताना ह्याच्या आधी मी या गडावर आलेलो आणि आज मी परत येतोय. बट इकडे जाताना नेहमी एक डिप्रेस असतो, कारण का इकडे आपल्या महाराजांची समाधी आहे. इकडे बघायला पण थोडंसं असं वाईट वाटतं की आपल्या महाराजांची समाधी आहे म्हणून. ठीक आहे, मला समाधी दाखवतो. ही आपल्या महाराजांची समाधी. इकडेच आपले छत्रपती आहेत. आपल्या महाराजांची समाधी इकडेच आहे.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
आणि ज्या मित्रांना नेहमी सांगतो की हा फील वेगळा आहे. आज मी दाखवतो जेवढी एवढा मोठा भल्ल्याचा किल्ला बांधला त्यांनी आपल्यासाठी काही न मागता फक्त एक जी वीट मागितलेली तीही सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी एवढा मोठा विशाल गड किल्ला बांधला. त्यांनी कुठलाही महाराजांनी त्यांना विचारलं पण तुम्हाला काय पाहिजे काय नको, तर त्यांनी फक्त पायरीवर आपलं नाव आणि ही रायगड किल्ल्याची सर्टिफिकेट. तेव्हा महाराजांनी इंदुलकरांना विचारलं की किल्ला कधी बंद असेल किंवा काय असेल, तर ह्याच्यावर हे संस्कृत आहे, ह्याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत युनिवर्स आहे म्हणजे चंद्र तारे सूर्य आहेत तोपर्यंत श्रीमंत रायगड किल्ला हा नेहमी असा उज्ज्वल राहत राहील आणि कोणी आपल्या रायगडला डिफीट करू शकणार नाही. ही आपली महाराजांची समाधी इकडे, आपल्या महाराजांची समाधी आहे.
करते तुमचं.
हे घेतल्याच्या नंतर
सेल्फी काढताय आणि खाली या की.
आम्ही पुढे निघतोय, फटाफट पुढे जातो. ठीक आहे, ह्याच्या बाहेर निघून आम्ही तुमच्याशी बोलतो, मी तुमच्याशी बसून बोलतो. भेटूया समाधीच्या बाहेर. हा नेहमीसारखाच आपला सॅड मोमेंट. परत समाधीचं दर्शन झालं, देवळाचं दर्शन झालं, आता मी पुढे निघतोय. आता टकमक टोक एकदा दाखवतो तुम्हाला लांबून, जवळून नाही दाखवत. चालत चालत टकमक टोकपर्यंत जातो, मग टकमक टोक दाखवतो. आणि हा तुम्हाला एक प्रश्न पण मला विचारायचा आहे. जेव्हा मी गडाच्या खाली उतरू, गडा म्हणजे उतरायला घेऊ, तुम्हाला मी एक व्हिडिओमध्ये एक फोटो अटॅच करेन तुम्हाला मी. तो फोटो अटॅच करून सांगा, बाकी अख्ख्या बाजारपेठेत कुठे सापाची डिझाईन नाही आहे, बट एक कॉलम आहे तिकडे सापाची डिझाईन कशाला आहे, हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला पण एक्झॅक्टली आधी माहिती होतं, मी विसरलो आता की कशाला होतं, कशाबद्दल होतं ते. तर प्लीज एकदा कमेंटमध्ये सांगा की काय होतं आणि कशाबद्दल एक्झॅक्टली होतं ते. ठीक आहे, तुम्हाला पुढे जाऊन तुम्हाला टकमक टोक दाखवतो आता.
मुंबई गोवा हायवे दिसतोय वाटतं इथून. बघा तिकडे सगळं.
चल चल, जास्त ऊन लागते ते. येताना थांबूया कुठेतरी तिकडे. चिन बघ चिन. आई झाली. तेव्हा आपण तिकडून आलो सकाळी. सकाळी तिकडून आलो आपण.
वारा नाही, वारा.
हा हा.
पुढे गेले की.
पुढे अजून आहे. इकडे जायला रस्ता आहे. ठेव ती जुनी जुनी वाट.
आता तिकडे राहिले जायचं.
कुठे गेला?
गड फिरून झाला, आता खाली उतरतोय गडाच्या. खाली उतरल्यानंतर aura aura aura, this is what the aura. खाली उतरतोय, तुम्हाला आता पायथ्याशी भेटतो. जाता जाता कदाचित आम्ही जिजाऊंचा महल पण बघू, जो पाचडला आहे. नक्कीच भेटू तुम्हाला. जय शिवराय मित्रांनो. हा शिवजयंती आपली, आज आपल्या प्रत्येकासाठी भरपूर मोठा दिवस आहे. शिवजयंतीला कुठल्याही गडावर जा, सगळं तुम्हाला फील एकच येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, जसं मी आधी पण सांगितलं, आता पण सांगतो, शिवनेरी गडावर झालेला. बट शिवनेरीला दोनदा गेल्यामुळे आज आम्ही विचार केला की आम्ही रायगडवर जाणार आणि रायगडला आलो. उतरायला खाली बघावं लागतं. तुम्हाला खाली उतरून मी डायरेक्ट तुमच्याशी ते मी संपर्क साधतो. मग खाली जाऊन मी तुमच्याशी ब्लॉग बोलतो, ठीक आहे. बघत राहा ब्लॉग आपला, ठीक आहे. अजून पुढे काय एक्साइटेड आहेत भरपूर काय. जर जिजाऊंच्या महालात गेलो तर त्या वेळेस सावत्या आपल्यावर आहे. सावत्या, सावत्या इकडे. सावत्या, कसं वाटलं रायगडावर येऊन?
जय शिवराय. खूप छान, मस्त एक्सपिरियन्स होता, चांगलं.
भावा, तुला कसं वाटलं?
पहिल्यांदा आलेलो, मला भरपूर चांगलं वाटलं ह्यो.
आपण पुढे आता पन्हाळा पण करणार आहे, प्रतापगड पण करणार आहे, येणार?
हो, नक्कीच नक्कीच करूया. हो हो, जाऊया ना, काय हरकत नाही.
हां. आणि म्हणजे इकडे असं झालंय की आपली वसईची युवासेनेची टीम आणि माझे ऑफिसचे मित्र आहेत.
सगळे किल्ले करूया.
अरे अरे ताई सांभाळ. सावत्या म्हणजे त्याचं नाव राहुल आहे. मी पण सावंत, तो पण सावंत. तर लहानपणाचे सावत्या सावत्या बोलायची सवय झाली, तर सावत्याच बोलतो मी त्याला. आणि या सावत्याचा मित्र आहे, म्हणजे आपलाच भाऊ आहे. कालपासून आपलाच भाऊ झाला या. आम्ही सगळे एकत्र आहे. अजून पुढे भरपूर प्लॅन्स आहेत जे मी आधी नाही करू शकलो, ते आता नक्की करणार. आज रायगड, मग प्रतापगड, पन्हाळा बघूया. तुम्हाला आता मी खाली भेटतो, तोपर्यंत पुढचा ब्लॉग बघत राहा.
गडाच्या पायथ्याशी आलो. ऑसम एक्सपिरियन्स. रायरीचा रायगड मस्त एक्सपिरियन्स होता. वरती तुम्हाला किल्ला दिसत असेल. आता लगेच जाऊन फ्रेशन अप होतो, फटाफट बसमध्ये बसतो, झोपणार मी आता, झोपणार. डायरेक्ट संध्याकाळी व्लॉगिंग करणार आता. तुम्हाला संध्याकाळी भेटतो मी. तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. आणि नक्कीच आपल्या गडांवर येत राहा, हे गड आपले आहेत, गडांवर या. शुभ संध्याकाळ मित्रांनो. आम्ही रायगडची सहल केली, खाली उतरलो. जसं दुपारी तुम्हाला ब्लॉग नाही सांगितलं की संध्याकाळचा मी काहीच नाही दाखवणार आहे. सगळे भरपूर थकलेले, साहेबांच्या पायात क्रॅम्प पण आलाय जस्ट. म्हणजे सगळ्यांचा पहिली वेळ होती कुठल्याही गड चढायची. आहे बघा बॉडी बघा, तरी क्रॅम्प्स येतात, मजा येते. आता आम्ही मुंबईला परत निघालो आहे आमच्या घरी. त्याच्यानंतर मग तुम्हाला उतरल्याच्या नंतर एक पूर्ण आमचा खर्च काय झाला, बजेट किती झालं, काय होतं काय नाही, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगू. याचे पोस्ट चालू तिकडे, लवकुश पण आहे.
15 पेटी मेरे शो का लगता.
हे याच्यासाठी आहे, ट्रिब्यूट आहे या मुलासाठी, गांधीसाठी.
चलो 3 2 1. 15 पेटी मेरे शो का लगता. उसके पैर ऐसे रहते, नॉकनी और ये ऐसा.
मराठी में बात कर, मराठी में, मराठीमध्ये बोलायचं फक्त.
तर
मी मराठीमध्ये माझा बायसेप दाखवतो, मी मराठीमध्ये माझे ट्रायसेप दाखवतो.
ये भाई ने मेरा ठीक किया है, मेरे को रील भेजा है.
त्यानंतर मग आपले ओमिनेशनचे एडिटर
ऐसे थे मेरे पैर ऐसे थे, बाद में इसमें ऐसे कर दिया संघर्ष में.
कम मैनेजर हम 30%.
बघूया आता एक 10 मिनिटामध्ये आम्ही परत निघणार इकडून.
सब दादा के दादा साहेब.
निघाल्याच्या नंतर आता आम्ही अप्रॉक्सिमेट कधी नवी मुंबईला आहे. ते झाल्याच्या नंतर पुढे बघू कसं काय करायचं आहे. झोप तर एवढी आली आहे, कारण का रात्रीभर तर 2 तासच झोपलं, झोपायला कारण टाईम नव्हता, काही नव्हतं. तुम्हाला पुढे भेटतो, ठीक आहे. सिनेमॅटिक्स काढले आहेत, तेच मध्ये व्हिडिओमध्ये टाकीन मी. भेटूया आपण पुढे, ठीक आहे. गजानना गजानना पार्वती नंदन मोरया गजानना. फायनली गाईज एरियामध्ये पोचलो. काय एवढं झालं नाही बसमध्ये बसल्याच्या नंतर, असं काय व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं नव्हतं, तर ते दाखवलं नाही, ठीक आहे. आज सगळ्यात शेवटी बोलतोय, पण मनापासून बोलतोय, सर्वांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पण हेच सांगेन, सगळ्यांनी गडावर जावा, आपला इतिहास वाचवा, इतिहास दाखवा.
तर काय नाही, एवढं थकलो आहे, घरी जाऊन डायरेक्ट झोपायचं आहे, अजून काहीच नाही. ठीक आहे, अंधार असेल, रात्र झाली आहे. एरियामध्ये आलो, आता फटाफट घरी जाऊन फ्रेश होऊन ब्लॉगचं एंडिंग इकडेच करतो. सगळ्यांना परत एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.